जी माणसं दिवसातून थोडा वेळ नाही देऊ शकत ते आयुष्यातील कुठल्याही प्रसंगात साथ काय देतील? एकमेकांशी बोलायचं असेल तर वेळ आणि शब्द लागत नाहीत, मनात इच्छा असावी लागते. कुणासाठी खूप खास तर कुणासाठी फक्त टाइमपास ठरलो. मनापासून नाती जपता जपता आयुष्याच्या वाटेवर मी एकटाच उरलो. वेळ असल्यावर बोलणाऱ्या माणसांपेक्षा वेळ काढून बोलणारी माणसं जास्त आपलीशी वाटतात. मनाला वाटलं तेव्हा मेसेज केला, मनाला वाटलं तेव्हा इग्नोर केलं. आयुष्यात अशा पण व्यक्ती आपल्याला मिळतात. पण माणसाचा स्वभाव ही गोष्टच मुळात अशी असते की ती कुठल्याही गोष्टीला, व्यक्तीला अगदी सहजपणे अटॅच होऊन बसते. मग समोरची व्यक्ती आपल्या सोयीनुसार आपला वापर करते हे आपल्याला कळायला हवं. आपण आपला वेळ, आपला इमोशन्स सगळं त्या व्यक्तीला देऊन बसतो आणि नंतर याच गोष्टीचा त्रास करून बसतो. समोरची व्यक्ती आपल्याला कसं वागवते हे आपण तपासून पाहायला हवं आणि चुकीच्या नात्यांपासून सुद्धा वेळीच लांब राहायला हवं. फक्त नात्याला नाव दिलं म्हणजे नातं बनलं, टिकलं असं नसतं. नात्यात एकमेकांचा आदर करावा लागतो, एकमेकांची काळजी घ्यावी लागते. प्रत्येक परिस्थितीत सुखदुःखात एकमेकांच्या सोबत खंबीरपणे उभं राहावं लागतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकमेकांना वेळ द्यावा लागतो, एकमेकांच्या भावना समजून घ्याव्या लागतात. माणूस महत्त्वाचा असला की या गोष्टी आपोआप होतात. या गोष्टी नात्यात नसल्या की नात्यात असतो तो फक्त टाइमपास. आयुष्यात एकतर कोणाला सुरुवातीलाच कायमचं आपलंसं करा किंवा आधीच कायमचं सोडून तरी द्या, पण कोणासोबत स्ट्रॉंग बॉन्डिंग बनवून माणसाला आपलंसं करून, टाईम स्पेंड करून, माणसाच्या आयुष्यातला एक भाग बनून नंतर सोडून देण्याचा मूर्खपणा आयुष्यात कधीच करू नका. जो माणूस नात्यात जितका गुंतलेला असतो ना, नंतर त्याला तितकाच त्रास होतो. माणूस डिप्रेशनमध्ये जातो, त्याचं आयुष्य फार कठीण होऊन बसतं. एकेकाळी ज्या माणसाला आपण जीवापाड जपलेलं असतं त्याला असं आयुष्याच्या प्रवासात अचानक सोडून जाणं आपली माणुसकी दर्शवत नाही, आपला मतलबीपणा दर्शवतं.